ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, Nagar Manmad road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre. उपलब्ध सुविधा: वंध्यत्व निवारण टेस्ट ट्यूब बेबी सेंटर, वंध्यत्वासाठी दुर्बीण तपासणी, त्यामध्ये गर्भपिशवीमधील पडदा काढणं, बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन, पिशवीची गाठ काढणं, अंडाशयाची गाठ काढणं, दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया, गर्भपिशवीचे दुर्बिणीद्वारे ऑपरेशन, गर्भपिशवीचं पोट उघडून ऑपरेशन, गर्भपिशवीचे योनी मार्गामधनं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन, कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया, तसेच प्रसूतीगृह.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये काल दुपारच्या दरम्यान छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याची विटंबना केल्याची घटना उघडकीस आली आणि या घटनेच्या निषेधार्थ 27 मार्च रोजी समस्त ग्रामस्थांच्या वतीनं गावबंद ठेवून सदर घटनेचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त करण्यात आला आहे. राहुरी शहरामधील कोळीवाडा परिसरामध्ये श्री बुवासीन बाबा तालीम असून इथे शिवाजी महाराजांची मूर्ती ठेवण्यात आली होती. 26 मार्च रोजी दुपारी 2च्या दरम्यान अज्ञात इसमानं शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला काळा रंग लावून पुतळ्याची विटंबना केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आणि त्यानंतर तमाम शिवप्रेमींकडनं तीव्र संताप व्यक्त करण्यात आला. सदर घटना अतिशय निंदनीय आहे. घटनेच्या निषेधार्थ 27 मार्च रोजी समस्त शहरवासियांच्या वतीनं दिवसभर कडकडीत बंद पाळण्यात आलाय. जिल्हा पोलीस प्रमुख राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे यांच्या मार्गदर्शनाखाली उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस प्रमुख दिनेश आहेर, पोलीस निरीक्षक संजय ठेंगे आदींसह अनेक अधिकारी शहरामध्ये दिवसभर ठाण मांडून होते. दंगल नियंत्रण पथक, पोलीस पथक तसेच स्थानिक गुन्हे शाखा पथकाचा शहरामधील शनी चौक, शिवाजी चौक, शुक्लेश्वर चौक, पृथ्वी कॉर्नर अशा प्रत्येक चौकात तसेच घटनास्थळावरती चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
यावेळी 18 पोलीस अधिकारी, 91 पोलीस कर्मचारी, शीघ्र कृती दलाचे 2 प्लटून, राज्य राखीव पोलीस दलाचे 2 प्लटून असा सुमारे 200 पोलीस कर्मचाऱ्यांचा बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. त्यामुळे शहराला छावणीचं स्वरूप प्राप्त झालं होतं. शहरवासियांच्या वतीनं आजचा आठवडे बाजार तसेच संपूर्ण शहर दिवसभर स्वयंस्फूर्तीनं बंद ठेवून सदर घटनेचा तीव्र निषेध व्यक्त करण्यात आलाय. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.